नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे नवीनच आलेले सरन्यायाधीश भूषण गवई. कालच मी व्हिडिओ करून तुम्हाला म्हणलं होतं की यांच्याकडून आपल्याला खूप अपेक्षा आहेत, कारण की ते विचारांनी आंबेडकरवादी आहेत, दलित समूहामधून येतात, बुद्धिस्ट आहे आणि त्यामुळे शक्यता आहेत की ते जनतेच्या बाजूने जास्त चांगले निर्णय देतील. आणि त्यांनी ते मला असं वाटतं की सुरुवातच खूप चांगली केलेली आहे आणि आज सगळ्यात पहिला त्यांचा निर्णय पद घेतल्याच्या नंतरचा आलेला आहे. आणि ह्या निर्णयामध्ये त्यांनी नारायण राणे यांना दणका दिलेला आहे. थोडक्यात नारायण राणे जेव्हा महसूल मंत्री होते त्यावेळेला पुण्यामधल्या एका 30 एकर जमिनीचा सौदा झालेला होता. ह्या जमिनीविषयी त्यांनी आज निर्णय दिला आणि सांगितलं की ही जमीन वनविभागाची आहे, त्यामुळे ती वनविभागाला परत द्यावी किंवा नसेल तर त्याचा पूर्ण पैसा वसूल करून घेण्यात यावा. याशिवाय त्याच्यामध्ये कोण कोण होतं याविषयी सुद्धा डिटेल दिलेला आहे. आता प्रश्न असा आहे की नारायण राणे यांच्यावर काय कारवाई होऊ शकते? तसं पाहिलं तर आपल्यापैकी सगळेच लोक या फॅमिलीपासून खरोखर कदरलेलो होतो. म्हणजे एक राज्य म्हणून ज्या प्रकारे आपल्या राज्याची एक वीण होती, जे सगळे लोक मिळून मिसळून राहायचे, आनंदाने राहायचे, ती वीण उसवलेली आहे या फॅमिलीनी हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान असे स्टेटमेंट देऊन. मागच्या वेळेला शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तेव्हा सुद्धा राणे असं म्हणाले होते की काय गरज आहे, तुम्ही कशाला इथे येता पुतळा बघायला आणि वगैरे. आणि नितेश राणे काय म्हणतात हे आपल्याला माहिती आहे. पण आता बघूया हा जो निर्णय आलेला आहे त्याच्यानंतर ते किती गप्प बसतील आणि ते गप्प बसले तर खूप चांगलं होईल. पण हा निर्णय जो आहे तो निर्णय पण एका काय म्हणूया, ही जी जमीन आहे ती सुरुवातीला बॅकवर्ड कम्युनिटीकडून घेतलेली होती, हा सुद्धा जे आहे ते त्यांनी उल्लेख या निर्णयामध्ये केलेला आहे. हा सगळा विषय काय आहे मी तुम्हाला सांगते. तर वर्ष आहे 1998ला, जेव्हा नारायण राणे हे महसूल मंत्री होते. युतीचं सरकार होतं, म्हणजे जसं आता महायुतीचं सरकार आहे तसं युतीचं सरकार होतं, ज्याच्यामध्ये शिवसेना, भाजप आणि हे सगळे लोक होते. या काळामध्ये महसूल मंत्री होते नारायण राणे. आणि पुण्यामधली एक काय म्हणूया कोंढवा या भागामधली एक जमीन आहे 30 एकरची. ही जमीन 30 एकर जमीन आहे. ही जमीन नारायण राणे महसूल मंत्री असताना एका काय म्हणूया बिल्डरला देण्यात येते, चव्हाण नावाच्या फॅमिलीला देण्यात येते. ठीक आहे. आता ही चव्हाण नावाची फॅमिली त्याच्यानंतर कोर्टामध्ये जाते आणि सांगते की ही जमीन आमची आहे. तसं तर जर का तुम्ही बाकीचे सगळे रेकॉर्ड्स पाहिले तर ती जमीन ही वनविभागाची होती किंवा आहे, हे सर्व श्रुत होतं. लोकांना माहिती होतं की ही वनविभागाची जमीन आहे, वनविभागाची जमीन आहे, सरकारची जमीन आहे. पण नाही, चव्हाण फॅमिली म्हणाली की नाही, ही जमीन आमची आहे, आमचं इथे शेत होतं. ती जमीन कशी दिसते हे पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. हे शेत होतं आमचं, असं ती चव्हाण फॅमिली म्हणत होती.
तर मग हा विषय कोर्टामध्ये गेला. कोर्टामध्ये हे प्रूव्ह करायचं होतं की ही जमीन खरोखर शेतजमीन होती की वन विभागाची होती, हे प्रूव्ह व्हायचं होतं. तर ह्या चव्हाण फॅमिलीने ही जमीन, हे बघा तुम्हाला इथे दिसत आहे पूर्ण, आत्ता सुद्धा तिथे हे आहे, ABP माझाच्या व्हिडिओमधून मी हे तुम्हाला फुटेज दाखवते आहे. ही जमीन आहे ती पूर्ण तिथे जंगल आहे, टेकडी सदृशच काम आहे तिथे. तर ह्या चव्हाण फॅमिली म्हणाली की हे आमचं शेत होतं. मग कोर्टामध्ये प्रूव्ह करावं लागलं. पुरातत्व विभागाचे डॉक्युमेंट्स ते म्हणाले की आम्ही दाखवतो. पुरातत्व विभागाचे डॉक्युमेंट्स सुद्धा त्यांनी दाखवले आणि हे डॉक्युमेंट जेव्हा दाखवले तेव्हा मग कोर्टाने पुरातत्व विभागाला सुद्धा नोटीस पाठवली आहे की काय खरं आहे या डॉक्युमेंट्समधलं. तेव्हा लक्षात आलं की पुरातत्व विभागाचे डॉक्युमेंट सुद्धा यांनी बदलवलेली होते, खाडाखोड केलेली होती. त्या डॉक्युमेंटमध्ये शेवटचे जे पान रिकाम होतं तिथे एक्स्ट्रा माहिती भरण्यात आली होती आणि सांगण्यात आलं होतं की ही ही अशी अशी जमीन आहे की जी या फॅमिलीची आहे. हे झाल्याच्या नंतर ते प्रकरण खरं म्हणजे कोर्टामध्ये प्रलंबित होतं आणि कोर्टामध्ये असेच प्रकरणं काय म्हणूया, मला असं वाटतं न्याय हा कधीही मिळू शकतो. म्हणजे ही 1998ची केस आहे, आजपासून जवळपास 25 वर्ष झाले या गोष्टीला, पण तरी आज निर्णय दिलेला आहे की ही जी जमीन आहे इलिगली दिलेली आहे, ही जमीन वन विभागाचीच आहे, कारण की त्या पुरातत्व याच्यामध्ये खोडखाड झालेली दिसते. याशिवाय याचे रेकॉर्ड जर पाहिले खूप जुने, तर आपल्या सरन्यायाधीशांनी आजच्या याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की ही जमीन बॅकवर्ड क्लास मधल्या कम्युनिटीच्या लोकांकडून घेतली होती, सरकारने घेतली होती सरकारी कामासाठी. जमीन अधिग्रहित करते की नाही सरकार, तशी जमीन घेतली, त्यांना काही मोबदला दिला, सरकारी याच्यासाठी घेतली, म्हणजे ती जमीन सरकारची होती, वन विभागाची होती. परंतु हे खाडाखोड करून हे सगळं करण्यात आलं आणि आज याच्यावर निर्णय दिला गवई यांनी, जो की खूप चांगला निर्णय आहे. 30 एकरची जमीन आणि जी की बॅकवर्ड कम्युनिटीकडून सरकारने घेतली होती आणि नंतर बिल्डरला हे परस्पर विकतात. मला असं वाटतं यांच्यामध्ये त्यांना आता दोषी मानून त्यांच्यावर खरोखर कडक कारवाई करायला पाहिजे, तर आपण मानलं. म्हणजे हा निर्णय देणं खूप चांगली गोष्ट आहे, नो डाऊट. पहिला निर्णय एकदम चांगला केलाय. याशिवाय त्यांनी पूर्ण देशभरामध्येही वन विभागाला असं सांगितलंय, सचिवांना नोटीस पाठवलेल्या आहेत की तुमच्या तुमच्या राज्यामध्ये जर का अशा जमिनी असतील तर त्याची पाहणी करा आणि त्या सरकारला जमिनी परत करा. जर काही जमिनी असेल की ज्या परत करू शकत नाही, तिथे असं खूप काहीतरी अवाढव्य उभारलं असेल तर मग आताच्या बाजारभावानुसार पैसे सरकारला द्या. हा खूप चांगला निर्णय आहे, कारण की यांनी पैसे सरकारला जरी मिळाले तरी सरकारचं रेव्हेन्यू वाढणार आहे. आणि हे जे बिल्डर जे 2-2 रुपयामध्ये आपल्याला माहिती आहे जमिनी घेतात महसूल विभागाकडून कुठले तरी कारणं देऊन, हे नंतर ह्याच्यावर कॉम्प्लेक्सेस उभारतात, मॉल उभारतात, काय काय पार्क उभारतात, करोडो रुपये स्वतः कमवतात आणि सरकारला असं खड्ड्यात. बरं, सरकारने जमिनी कोणाकडून घेतल्या होत्या? सामान्य नागरिकांकडून घेतल्या होत्या.
त्या त्यांच्यापर्यंत गेल्याच नाही, पण बिल्डरपर्यंत गेल्या आणि असे खूप नंतर घोटाळे जे आहेत ते झालेलेच आहेत. नारायण राणे त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये होते सुरुवातीला, नंतर त्यांनी पक्ष बदलला. ते सरकार बदललं की ते पक्ष याच्यासाठीच बदलतात, कारण त्यांना असं वाटतं की मी विरोधी पक्षात राहिलो तर माझ्या विरोधात कारवाई होऊ शकते, म्हणून ते सरकारमध्ये जातात, सरकारमध्ये जातात सत्ता ह्याच्यामध्ये. आता पण ते भाजपमध्ये गेले. आता भाजपमध्ये गेले तर मला असं वाटतं त्यांच्यावर शिक्षा नावाची गोष्ट ही जी आहे ती ठोठवायला पाहिजे. फक्त तेच नाही तर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असलेले ते खाडाखोड करणारे त्यांच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. याच्यामध्ये जे अधिकारी इन्व्हॉल्ड होते, कारण हे अधिकाऱ्यांना माहिती असतं, ते सुद्धा काही पैसे घेतात, रक्कम घेतात आणि मग निर्णय देतात की नाही नाही ही जमीन काय वन विभागाची नाही आहे. ह्या सगळ्यांना पकडायला पाहिजे, कारण की आज गवई यांनी निर्णय असा दिला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की present matter is classic example of how the nexus between politicians, bureaucrats and builder result in काय म्हणूया, ही लँड घेण्यामध्ये रिझल्ट होतं. हे नेक्सस जे आहे ते पॉलिटिशियन्स, ब्युरोक्रॅट्स आणि बिल्डर्स यांच्यामधले हे जे लागेबंदे आहे, हितसंबंध आहे, काहीतरी देवाणघेवाण आहे, यांनी आपापसात ठरवून टाकलं की ठीक आहे आपण एवढं एवढं वाटून घेऊया आणि ही जमीन जी आहे ते खाडाखोड करून सरकारच्या ह्याच्यामध्ये सगळ्या नोंदी बदलूया. परंतु एक सांगते, ते म्हणतात ना की देर है पर अंधेर नाही, उशिरा का होईना निर्णय लागू शकतो. म्हणून आपल्याला आजही होप आहे. आज या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत की नाही, यांना वाटत जरी असलं की आपल्याला काही होणार नाही, 20 वर्षांनी तरी यांच्यावर नक्कीच कारवाई होईल आणि होऊ शकते. फक्त इच्छाशक्ती असलेले जजेस असले पाहिजे, इच्छाशक्ती असलेली जनता असली पाहिजे की ज्याच्या याच्याविरुद्ध लढेल. आणि हे सगळे इन्व्हेस्टिगेशन करणारे लोकंसुद्धा इतके प्रामाणिक असेल की त्यांना हे कळत असेल की नाही हे असं आहे तसं आहे तसंच आपण नोंदवूया. मी तर म्हणते ना, हे असं जर का लाभलं ना, या देशाला मागे राहण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. खूप प्रगती होईल जर का या देशामधले हे अशा प्रकारचा भ्रष्टाचार, अशा जमिनी ओरबाडणं, फक्त पॉलिटिशियन्सची घरं भरणं हे जर बंद झालं ना, खरोखर या भूमीला परत एकदा चांगले दिवस येण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही. भूषण गवई यांनी पहिल्यांदाच जो निर्णय घेतला मला फारच आवडला, इतकं बरं वाटलं. अजून त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे. जसं महाराष्ट्रातले पक्षफुटी झाली, शिवसेना हा पक्ष कोणाचा आहे हे त्यांनी खरोखर निकाल द्यावा. चंद्रचूड यांनी फक्त इल्लीगल आहे सांगितलं, पण निर्णय दिला नाही कोणाच्याच बाजूने, गप राहिले. आपल्याला माहिती आहे चंद्रचूड ज्यांच्या घरी नरेंद्र मोदी आरती करायला जातात, काय बोलायचं त्यांच्याविषयी. पण यांच्याकडून अपेक्षा आहे, कारण की न्यायमूर्ती गवई यांच्या आईनी काल परवा स्टेटमेंट दिलं, ते असं म्हणाले की निवडणुका या बॅलेट पेपरवर व्हाव्या. मला असं वाटतं की आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी तरी जर का न्यायमूर्ती गवई यांनी हा निर्णय दिला की EVM नको, बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्या, या देशातला सगळ्यात मोठा निर्णय असेल. या देशातल्या जनतेला खरोखर भरपूर आनंद होईल.
मग सत्ता कुणाचीही येवो, निवडणुका खरोखर बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे. या निर्णयाची आपण अपेक्षा करू. याशिवाय तुम्हाला काय वाटतं की अजून कोणते निर्णय आहेत की गवई त्यांनी त्यांच्यावर निर्णय द्यावा? बोधगया महावीर विहाराचं आंदोलन सुरू आहे, तिथे सुद्धा त्यांनी मला असं वाटतं चांगलं लक्ष घातलं ना तर खरोखर खूप चांगले निर्णय ते 6 महिन्यामध्ये देऊ शकतात. आणि या भूमीला जी आता काय म्हणूया का हुकुमशाहीच्या सावटाकडे जाते आहे, अजून पूर्णपणे नाही गेलेली आहे, कारण काही जागा आहेत की जिथे आपण आवाज उठवू शकतो, पण ती जाण्याची शक्यता भरपूर आहे आणि ते थांबलं तर मला असं वाटतं की खरोखर आपल्या भूमीसाठी सुदिन असेल. मला खूप आवडला आजचा हा निर्णय. शक्यता आहे, मला असं वाटतं की आता तरी राणे फॅमिली गप्प बसेल, शांत होईल आणि काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह हातामध्ये घेईल. या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. खरोखर मला खूप आनंद झाला आहे हे सगळं बातमी सांगताना आणि ही बातमी पाहून सुद्धा. थांबते, धन्यवाद.